नमस्कार, Satark Maharashtraमध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
मृदुंगमनी हरिभक्त पारायण दत्तोबा महाराज शेटे यांचे पुण्यस्मरण संपन्न. शेटेवाडी मावळ येथे मृदुंगमनी हरिभक्त पारायण दत्तोबा महाराज शेटे यांचे 17वे पुण्यस्मरण शनिवार दिनांक 17 ऑगस्ट रोजी श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर येथे संपन्न झाले. यावेळी कीर्तन सेवा हरिभक्त पारायण धनराज बाबा पाटील कोळपिंपरी जळगाव यांनी सादर केली. सुप्रसिद्ध गायिका सौ अश्विनी मिठे, सौ सृष्टी नेटके, सौ गायत्री शेलार, कुमारी आरती मिठे यांचा स्वरगंध गीत आणि अभंग गायनाचा कार्यक्रम देखील संपन्न झाला. कार्यक्रमाचे आयोजन भजन सम्राट हरिभक्त पारायण श्री नंदकुमार शेटे महाराज, मयूर शेटे, मनोज शेटे, यशवंत शेटे आणि शेटेवाडी ग्रामस्थ यांनी केले. यावेळी सकाळी श्री विठ्ठल रुक्मिणी महापूजा, दुपारी पुण्यस्मरण विधी करण्यात आले. कैलासवासी हरिभक्त पारायण दत्तोबा महाराज शेटे प्रतिष्ठानच्या वतीने सांप्रदायिक, शैक्षणिक आदी विविध क्षेत्रात उल्लेखनीय कार्य केलेल्या गुणीजनांचा सत्कार यावेळेस करण्यात आला. तसेच नेत्र तपासणी, आरोग्य तपासणी, रक्तदान यासारखे उपक्रम दिवसभरात घेण्यात आले. माजी सभापती निवृत्ती शेटे, ज्ञानेश्वर दळवी, अभिमन्यू शिंदे, अमोल भेगडे, माजी उपनगराध्यक्ष किशोर भेगडे, दिलीप पवळे, नितीन महाराज मोरे, प्राचार्य प्रदीप कदम, माजी उपसभापती शांताराम कदम, श्रीकांत भेगडे, आत्माराम शिंदे, हनुमंत कोयते, दत्तात्रय वायकर आदी मान्यवर यावेळेस उपस्थित होते.
वैकुंठवासी दत्तो महाराज शेटे हे माझे पिताश्री आणि यांचं 17वे पुण्यस्मरण आज या ठिकाणी शेटेवाडी या आमच्या विठ्ठल रुक्मिणी मंदिरामध्ये संपन्न झालेलं आहे. आणि या ठिकाणी सर्वच माझ्यावर नितांत प्रेम करणारे वारकरी बंधू, सांप्रदायिक क्षेत्रातील सर्व दिग्गज मंडळी, पत्रकारांचा सत्कार झालेला आहे. वारकरी भूषण सत्कार संपन्न झालेला आहे. विशेष पुरस्कार या ठिकाणी संपन्न झालेला आहे. आणि या ठिकाणी आता कीर्तनाचा कार्यक्रम जळगावचे वारकरी भूषण हरिभक्तपरायण धनराज महाराज पाटील यांचं सुश्राव्य कीर्तन होणार आहे. आणि टीव्हीवर ज्यांनी कार्यक्रम सादर केलेले असे संगीत विशारद आणि इंडियन आयडॉल फेम अश्विनीताई मिठे, गायत्रीताई शेलार, जुन्नर खानापूर आणि या सर्वांचाच मावळ तालुक्यातील सर्व दिग्गज कलाकार यांचा या ठिकाणी सामुदायिक संगीत गायन वादन आणि या ठिकाणी गीत गायनाचा कार्यक्रम होणार आहे. त्याचाही सर्वांनी लाभ घ्यावा. आणि माझ्यावर नितांत प्रेम करून सर्वच मान्यवर या एवढ्या दुर्गम भागात आले, सर्वांचं मी काही चुकलं असेल तर मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि सर्वांचं ऋण व्यक्त करतो.
रामकृष्ण हरी. वैकुंठवासी मृदुंगमणी हरिभक्त परायण दत्तोबा महाराज शेटे यांच्या 17व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं खरं तर शेटे परिवाराच्या वतीनं आज विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलेलं होतं. सकाळपासून खरं तर एक सामाजिक बांधिलकी म्हणून नेत्र तपासणी शिबिर असेल, रक्तदान शिबिर असेल, असे काही सामाजिक उपक्रम शेटे परिवाराने या ठिकाणी राबवण्यात आलेले होते. खरं तर गेली 16 वर्षापासून आपल्या आईवडिलांच्या पुण्याईतून उतराई होण्याचं कार्य शेटे परिवार आणि त्यांचे संपूर्ण ग्रामस्थ असतील किंवा परिवारातील जे काही सदस्य असतील ते अविरतपणे करत आहेत. आणि या 17व्या पुण्यस्मरणाच्या निमित्तानं देखील खरं तर त्यांनी वारकरी भूषण पुरस्कार असतील, त्याचप्रमाणे शैक्षणिक क्षेत्रातीलही काही पुरस्कार असतील आणि विशेष म्हणजे याबरोबर पत्रकारिता क्षेत्र आहे, सरपंच आहेत, त्याचप्रमाणे उद्योजक आहेत, अशाही समाजात कार्य करणाऱ्या व्यक्तींना विशेष असं सन्मानित करण्यात आलेलं आहे. खरोखरच आपल्या संपूर्ण समाजाने या एक आगळ्या वेगळ्या उपक्रमाचा आदर्श घेऊन आपणही जर समाजात काम करत आहोत, समाजाचं कुठंतरी एक लागण लागत आहोत, समाजाची बांधिलकी म्हणून आपण काम करत आहोत, तर मला वाटतं नक्कीच आपण भजन सम्राट सन्माननीय नंदकुमार महाराज शेटे, त्याचप्रमाणे सौभाग्यवती आशाताई नंदकुमार शेटे आणि संपूर्ण शेटे परिवार, या परिवाराचा नक्कीच आपण आदर्श घ्यायला हवा. धन्यवाद. रामकृष्ण हरी.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.